नमस्कार, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोयाबीन वडीचे भजे कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. तर मी आधी सोयाबीन घेतलेली आहे एका पातेल्यामध्ये. मी यामध्ये सोयाबीन वडी भिजेल इतकं मी पाणी यामध्ये ॲड करणार आहे आणि थोडं मीठसुद्धा टाकणार आहेत, जेणेकरून सोयाबीन वडी ही खाण्यासाठी एकदम टेस्टी लागते. बघा, मी पूर्ण भिजेल इतकं पाणी टाकलेलं आहे. तर मी याला अर्धा घंटा भिजत ठेव ठेवणार आहे. सोयाबीन वडी मी भिजत ठेवलेले आहे, ते भिजत राहील तोपर्यंत मी तुम्हाला बेसन पीठ घेतलेले आहेत एक वाटी आणि छोटा चमचा तांदळाचं पीठ दोन चमचे आणि एक ते दीड चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठसुद्धा, थोडं छोटा चमचा ओवा आणि हळदसुद्धा टाकायची चिमूटभर. आणि खाण्याचा बेकिंग सोडासुद्धा थोडा टाकायचा. हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहेत आणि यामध्ये मी थोडं थोडं पाणी करून भिजवून घेणार आहेत. तुम्हाला दिसत असेल की मी कशा पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे, तर अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं. आणि त्यानंतर सोयाबीन वडीसुद्धा छान अशी भिजली गेलेली आहेत. बघा, मस्त अशी छान झालेली आहे. तर हिलासुद्धा मी अशा पद्धतीने एका हाताने छान अशी निपवून घेणार आहे, जेणेकरून त्यामधले पाणी पूर्ण निघून जाईल. तर अशा पद्धतीने मी पूर्ण वडी तयार करून घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने सोयाबीन वडीमधले पूर्ण पाणी काढून घेतलेले आहेत आणि गॅसवरती सुद्धा मी कढाई ठेवलेली आहेत आणि त्यामध्ये तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर ते तेल थोडं तपून घेऊया. तेल हे छान असं मस्त तापलेलं आहे. तर मी तुम्हाला सोयाबीन वडीचे भजे कसे तयार करायचे ते सांगणार आहे. तर यामध्ये मी एक वडी घेणार आहेत आणि यामध्ये ॲड करणार आहे. तर अशा पद्धतीने भिजवून घ्यायची आणि काटेच्या चमच्याच्या साहाय्याने कढाईमध्ये सोडायची. ही भजी खाण्यासाठी खूप मस्त कुरकुरीत छान लागतात.
बघा, मी यामध्ये अजून वडी टाकलेली आहे, तर त्यांना पलटून घ्यायचे, जेणेकरून दोघी साईडने छान असे मस्त तळले जातील. बघा किती मस्त आणि टंब फुगलेले आहेत सोयाबीन वडीचे भजे. तर अजून मी याला तळून घेणार आहेत. तर भजे हे तयार झालेले आहे खाण्यासाठी. तर मी याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान तळले गेलेले आहेत भजे. तर मी अशा पद्धतीने पूर्ण सोयाबीन वडीचे भजे तयार करून घेणार आहेत. सोयाबीन वडीचे भजे हे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. बघा किती मस्त आणि अप्रतिम दिसत आहेत आणि खाण्यासुद्धा साठी एकदम मस्त लागतात. तर सोयाबीन वडीचे भजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you.